प्रभुदास भोईर आण्णा यांच्या आईने छोटीशी श्री दत्त जयंती सुरू केली होती. आईच्या नंतरही प्रभुदास भोईर यांनी ती परंपरा कायम ठेवली. छोटीशी श्री दत्त जयंतीचं कौतुक पूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळते. याही वर्षी श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. या जयंतीला राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. Akshay Kamble, Adarsh live news, Khidupada, Panvel.
दरवर्षी नाही, मला असं वाटतं की सातत्यानं अनेक वर्ष या दत्त जयंतीला येण्याचा एक मला या ठिकाणी भाग्य लाभतं. हे आमचे प्रभूजी आहेत, यांनी सगळं प्रत्येक वेळेला न विसरता आमंत्रण दिलं जातं. आणि मला इतक्या ठिकाणी मी फिरलो, आपण गणपतीला फिरतो, आपण नवसाचा गणपती म्हणतो, पण मी आता असं म्हणेन की खऱ्या अर्थानं नवसाचा दत्त महाराज सुद्धा प्रभूंच्या माध्यमातून मला या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना भेटला आणि खऱ्या अर्थानं आम्हाला चांगला आशीर्वाद त्या निमित्तानं मिळाला. आणि जोडलेली माणसं ही दिसतात एवढीच नाही, याच्यामागे महाराष्ट्रभरामध्ये एक यंत्रणा आणि पूर्णपणे माणसाची साखळी पूर्णपणे काय जोडलं असेल प्रभूंनी तर त्या माणसांना जोडलंय आणि पर प्रचंड मोठा समाज जोडलेल्या असं एक आमचं व्यक्तिमत्व आमच्याबरोबर आहे. त्यामुळे सातत्यानं आम्ही कुठले अनेक कार्यक्रम रद्द कधी कधी करतो, पुढे ढकलतो, पण हा दत्त जयंतीचा कार्यक्रम मी गेले अनेक वर्ष करतोय, इथून पुढे करत राहणार. पुढच्या वेळेला आनंदी बोलो किंवा न बोलो, आम्ही येत राहणार, एवढ्याच ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर, पाहायला गेलं तर प्रभुदास आण्णा यांच्या दत्त जयंतीमध्ये विविध पक्षाचे, विविध राजकीय पक्षातील, सामाजिक राजकीय पक्ष या ठिकाणी उपस्थित, मान्यवर उपस्थित, अशा प्रकारे पाहतात.
तर म्हणूनच मी असं बोललो की या प्रभूंनी काय कमवलं असेल तर माणसं कमवली, विषय एक. विषय दुसरा आहे की अजातशत्रुत्व काय असतं. सर्व पक्षामध्ये जेव्हा इलेक्शनच्या दिवशी इलेक्शन असतं, बाकीचा विषय संपला, त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या पक्षांमध्ये एक सन्मान असणं, स्थान असणं किंवा तिथं प्रेम असणं हे काही लोकांच्या याच्यातून बघायला मिळतं. ते आमच्या प्रभूंच्या ह्याच्यामध्ये बघायला मिळतं की अजातशत्रुत्व काय असतं, प्रेम काय असतं, मैत्री काय असते, इलेक्शन सोडून सगळ्या पक्षांचे संबंध कसे असावे हे आमच्या प्रभूंकडनं शिकलं पाहिजे.
आज हे जे काही कार्य त्यांनी हाती घेतलेले आहे, दत्त जयंतीचा कार्यक्रम हा सातत्याने एकविसावं वर्ष हे आहे. एकवीस वर्ष त्यांनी करत आलेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांना सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जातात. रक्तदान असू दे किंवा गोरगरीब ज- जनतेला सगळ्याच इकडच्या भागातील लोकांना कायमच सहकार्याची भूमिका ही अण्णांची असते. प्रभू अण्णा हा आमचा खूप जवळचा सहकारी आहे. त्याच्या या कार्यकाला कार्याला आमच्या भरभरून शुभेच्छा तर आहेतच, परंतु त्यांचे हे जे काही लावलेलं हे वटवृक्ष आहे हे अजून अजून मोठं होत जावं, त्याच्या पारंब्या ह्या सर्वत्र प्रसराव्या आणि त्यांना त्यांच्या सगळ्या सामाजिक जीवनातून काम करत असताना सगळ्याच लोकांना त्यांचा सुद्धा कार्याचा लाभ घेता यावा एवढ्या शुभेच्छा त्यांना देते आणि त्यांच्या पाठीशी कायम उभी राहीन.
कायम त्यांनी कोणतेही कार्य हाती घेऊ दे, ते कोणत्याही पक्षात असू दे, ते कुठेही असू दे, तिथे एक बहीण म्हणून कायमच त्यांच्या पाठीशी मी उभं राहण्याचा निर्णय आणि ठामपणाचा एक शब्द त्यांना मी या निमित्ताने देते. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे दोन शब्द संपवते.
आमच्या वार्षिक दिनदर्शिकेमध्ये जसे काही महत्त्वाचे दिवस आम्ही राखून ठेवतो, त्यातला एक महत्त्वाचा दिवस म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्तानं प्रभू अण्णा यांच्याकडच्या दत्त मंदिरात येणं, दर्शन घेणं, त्यानिमित्तानं अण्णांची भेट, सगळ्या उपस्थितांशी भेट, संवाद हा नेहमीचा आमचा सगळा उपक्रम ठरलेला आहे. त्याच पद्धतीनं यावर्षी सुद्धा या निमित्तानं, दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं, दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आणि खऱ्या अर्थानं सामाजिक उपक्रम कशा पद्धतीनं साकारले पाहिजेत, जनतेसाठी कशा पद्धतीनं आपण कामी पडलं पाहिजे आणि युवांच्या हृदयामध्ये कसं स्थान प्राप्त केलं पाहिजे, हे खरं तर प्रभू अण्णा यांच्या कामाकडे बघितल्यावर आपल्याला समजतं. सातत्याने सामाजिक सेवेचा ध्यास उराशी बाळगून काम करणारं हे युवा नेतृत्व नेहमीच युवांना हवं हवं असं वाटतं आणि त्यामुळे युवांच्या हृदयात त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे आमचे सुद्धा जिव्हाळ्याचे संबंध या निमित्तानं तयार झाले आणि त्यामुळे दत्त जयंतीच्या या पावन पर्वाच्या निमित्तानं या ठिकाणी आलो, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सगळ्यांना आजच्या दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. प्रभू अण्णा यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. आणि प्रभुदास भोईर यांनी मागच्या कालावधीमध्ये जे काही चांगलं काम उभं केलं, पक्षा पलीकडे जाऊन, राजकारणा पलीकडे जाऊन संबंध कसे जपले पाहिजेत हे त्यांनी नेहमीच एक आदर्श सगळ्यांनाच घालून दिलेला आहे. मला वाटतं अशाच पद्धतीनं राजकीय व्यक्तिमत्वानी जर काम केलं तर खऱ्या अर्थानं सामाजिक एकोपा आणि सामाजिक बांधिलकी ही जपली जाईल. सगळ्यांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. प्रभुदास भोईर आणि त्यांची सगळी टीम, सगळे आयोजक यांनाही खूप खूप शुभेच्छा.